Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
नमस्कार, मी नवनाथ गुरव आणि आपण पाहताय Samarthan Live. Vasai Virar महापालिका क्षेत्रामध्ये म्हणजे पालिकेच्या सामाजिक उपक्रमामध्ये काही लोकांचा मृत्यू गेलाय. परिवहन सेवेच्या बसखाली वीस लोकांचा मृत्यू झालाय. तरण तलावामध्ये एका आठ वर्षाचा मुलाचा मृत्यू झालाय. दोन वर्षामध्ये पूर परिस्थितीमध्ये साधारण बारा लोकांचा मृत्यू झालाय. या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल आप आपल्याशी बोलण्यासाठी भूमिपुत्रांचे नेते म्हणजे पर्यावरणवादी चळवळ असेल, भूमिपुत्रांचा एखादा आंदोलन असेल, या सर्वांचं नेतृत्व करणारं समीर वर्तक नावाचं नेतृत्व आज आपल्या समर्थन लाईव्हमध्ये उपस्थित आहेत. वर्तक साहेब, आपलं समर्थन लाईव्हमध्ये स्वागत.
नमस्कार.
वर्तक साहेब, तीन घटना आहेत पूर परिस्थितीमध्ये, म्हणजे दोन वर्षाची पूर परिस्थिती असेल, त्या पूर परिस्थितीमध्ये लोक मृत्युमुखी पडलेत.
हो,
परिवहन सेवेच्या बसखाली लोक मृत्युमुखी पडलेत. परवा तरण तलावामध्ये एक आठ वर्षाचा मुलगा बुडून मृत्युमुखी पडलाय. vasai virar महापालिका प्रशासनाने या मृत्युमुखी पडलेल्या एकाही मृताच्या कुटुंबियाला ना नुकसान भरपाई दिली. पालिका प्रशासन कुठेतरी कमी पडतंय, सत्ताधारी म्हणून आम्ही कुठेतरी कमी पडतोय. या दोन्ही बाजूनी कुणीही उघडपणे बोललेलं नाही. आपण या परिस्थितीबद्दल काय सांगाल? vasai virar महापालिकाचं जो प्रशासन आहे, हे प्रशासन वसईत सामाजिक उपक्रम राबविण्यात खरंच सक्षम आहे का?
आपण खरोखर एक म्हणजे अत्यंत भावनिक असा मुद्दा चर्चेला घेतलेला आहे. कारण चार पाच दिवसा अगोदर महानगरपालिकेतर्फे जे तरण तलाव हा जो उपक्रम राबविला जातोय तिथे आपल्या मुलांना पाठवायचं का ही पालकांमध्ये भीती निर्माण झालेली आहे. कारण सुरक्षेच्या अभावी युग नावाचा आठ वर्षाचा मुलगा मृत्युमुखी पडला. त्यानंतर तिकडची जी काही परिस्थिती होती ती जेव्हा प्रसारमाध्यमांनी दाखवली त्यावेळी फार भयानक चित्र समोर आलं की सुरक्षिततेच्या अभावी युगचा मृत्यू झाला. युगचा मृत्यू झाला, अत्यंत दुर्दैवी बाब. परंतु त्यानंतर पालिका प्रशासनाने ज्या गोष्टी नियमानुसार करायला पाहिजेत की आपण नुकसान भरपाई दिली म्हणजे गेलेला जीव परत येत नाही, परंतु त्यांच्या पालकांना एक दिलासा देणं आणि एक नुकसान भरपाई हा एक विषय असतो तो पूर्ण करणं ही जबाबदारी सर्वस्वी महानगरपालिकेची आहे. परंतु महानगरपालिका अशी कुठलीही जबाबदारी स्वीकारत नाही आणि महानगरपालिकेमध्ये जे सत्ताधारी पक्ष आहे त्या सत्ताधारी पक्षाचा ह्या प्रशासनावरती, ह्या महानगरपालिकेवरती कुठल्याही प्रकारे अंकुश नाही. मी असं नमूद करू इच्छितो की हे सत्ताधारी म्हणजे महापौरापासून नगरसेवक हे पण त्या महानगरपालिकेचे म्हणजे एक म्हणतात ना लाभार्थी असावे असल्यासारखे वागतायत, म्हणजे अत्यंत चुकीचं आहे.
मला एक गोष्ट सांगा की त्या तरण तलावामध्ये आठ वर्षाचा मुलगा बुडून मृत्युमुखी पडला. तरण तलावाच्या बाजूला नगरसेवकाचं कार्यालय, कार्यालय लगेच त्याने बंद केलं. चार दिवस कार्यालय त्यांनी बंद ठेवलं. नगरसेवक कार्यालयात येईन असे झाले. नगरसेवक त्या ठिकाणी गेले नाहीत, महापौर त्या ठिकाणी गेले नाहीत. vasai virar महापालिकेचं ज्या प्रशासन आहे, प्रशासनाचा आयुक्त त्या ठिकाणी गेलेला नाही व बहुजन विकास आघाडीचा सत्ताधारी पक्षाचा नेता म्हणून तिथे गेलेला नाही. या बहुजन विकास आघाडीच्या भूमिकेकडे, प्रशासनाच्या या भूमिकेकडे आपण कसं पाहता?
नाही, ही अत्यंत चुकीची आणि खेदजनक बाब आहे. मी या गोष्टीचा निषेध करतो. बघा, अपघात घडतो, कोणाच्या तरी चुकीने घडतो म्हणूनच एक अपघात असतो, परंतु त्या अपघातानंतर एक नैतिक जबाबदारी असते. जर का त्या नगरसेवकाचं ऑफिस बाजूला असेल तर नगरसेवकांनी तातडीने तिथे धाव घेतली पाहिजे. त्या कुटुंबाच्या भावना, कुटुंबाला नैतिक मॉरल सपोर्ट देण्याची जबाबदारी त्या न नगरसेवक आणि इतर पदाधिकाऱ्यांची आहे, महानगरपालिकेची आहे. कारण अत्यंत खेदजनक ही बातमी आहे की जर का ते लोक बघायलाही आले नसतील आणि वरती तीन चार दिवस ऑफिस बंद केलं म्हणजे ह्या नगरसेवकांना, या सत्ताधारी पक्षाला वसई विरारच्या जनतेबद्दल कुठलंही सोयरसुतक नाही.
या परिवहन सेवेच्या बसखाली साधारण वीस लोक अपघात होऊन मेलेत.
नाही, आपण बरं झालं हाही विषय काढलात. साधारणतः दोन महिन्यापूर्वी आमच्या भुईगाव येथे एक महिला बस मागे जात असताना चिरडून मृत्युमुखी पडली. त्यानंतर आम्ही आमच्या पर्यावरण संवर्धन समितीच्या माध्यमातून त्या महिलेच्या तेराव्या दिवशी आम्ही एक श्रद्धांजली सभा महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयासमोर ठेवलेली. आमचा विषय असा होता की महानगरपालिकेने जो ठेकेदार नेमलेला आहे तोच अत्यंत चुकीच्या पद्धतीचा आहे. महानगरपालिकेने स्वतःची बस सेवा चालू करायला पाहिजे. ठेकेदाराला बस चालवायला देणं हे योग्य नाही आहे, कारण शासनाकडून जे नियम आहेत त्या नियमाप्रमाणे महानगरपालिकेने स्वतःची बस सेवा चालवली चालवली पाहिजे. त्याचप्रमाणे हा ठेकेदार जो आहे, ह्या ठेकेदाराचं फक्त पैसे कमावणं एवढंच उद्दिष्ट आहे, कुठलीही नैतिक जबाबदारी त्या ठेकेदाराकडे नाही आहे. ज्यावेळी आम्ही श्रद्धांजली दि वाहिली आणि आयुक्तांसमोर बसलो त्यावेळी आम्ही स्पष्ट मागणी केलेली आहे की ह्या आमच्या मृत्युमुखी पडलेल्या महिला आणि त्या अगोदरही मागील तीन चार वर्षाच्या कारकिर्दीत जवळपास एकोणीस जण असे वीस जण या महानगरपालिकेच्या बस सेवेखाली मृत्युमुखी पडलेले आहेत. आतापर्यंत कोणालाही महानगरपालिकेने एक रुपयाची नुकसान भरपाई दिलेली नाही आहे. जेव्हा आम्ही आयुक्तांकडे हा विषय काढला तर आयुक्त सांगतात ते ठेकेदार बघेल, आणि ठेकेदाराकडे चौकशी केली असता ठेकेदार सांगतो की आम्ही इन्शुरन्स कंपनीकडे जाणार. मग महानगरपालिकेची स्वतंत्र काही योजना आहे का नाही? कारण महानगरपालिकेची जबाबदारी आहे ती की महानगरपालिकेने ह्या आपत्तीग्रस्त कुटुंबाला सावरलं पाहिजे, त्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे. तशी कुठलीही तरतूद ह्या महानगरपालिकेकडे नाही आहे. आणि ह्या अगोदर ह्या महानगरपालिकेच्या ठेकेदाराची बस सेवा चालू असण्या अगोदर वसई विरारमध्ये एस टी महामंडळाची बस सेवा होती. ह्या लोकांनी ती एस टी महामंडळाची बस सेवा बंद केली आणि ह्या बसेस धावायला लागलेल्या आहेत. ह्या बसेस धावत असताना आपल्याला सांगू इच्छितो की एक साधारणतः महिनाभरापूर्वी पण नानभाट येथे एक नालासोपारा नाळा बस सेवेत बस रूटमधली म्हणजे ह्या रस्त्यावर धावणारी बस रस्ता सोडून स्वतःचा रूट सोडून नानभाट येथे घुसली आणि तिकडे एका कंपाऊंडला, घराच्या कंपाऊंडला बस डॅश झाली, ठोकली. नंतर लक्षात आलं की तो वाहक पूर्णपणे नशेमध्ये, दारूच्या नशेमध्ये होता आणि त्या दारूच्या नशेमध्ये त्यांनी तीन फेऱ्या मारल्या. आम्ही प्रत्यक्ष जागेवरती पोहोचलो, आयुक्तांशी संपर्क केला आणि लगेच त्याच्यावरती ड्रंक अँड ड्राईव्हचे गुन्हे दाखल करून घेतले. परंतु अत्यंत चुकीची बाब आहे ही, निषेधाची बाब आहे. आणि महानगरपालिकेची जबाबदारी आहे की या महानगरपालिका कार्यक्षेत्रातल्या प्रत्येक नागरिकाचं सुरक्षिततेचं जे काम आहे ते महानगरपालिकेचं आहे.
पालिका प्रशासनाबरोबर सत्ताधारी पक्षाची एक भूमिका असते. गेली दोन वर्ष पूरपरिस्थिती आली, सलग दोन वर्षात साधारण एक बारा लोक बुडून मृत्युमुखी पडली. त्या विषयावर सत्ताधारी पक्षाने कोणतीही भूमिका मांडलेली नाही. त्या पूरपरिस्थितीच्या वेळी जे आपत्कालीन परिस्थिती होती, vasai virar महापालिका प्रशासनाची ती प्रॉपर काम करू शकली नाही. नाले सफाई होती, त्या नाले सफाईच्या बाबतीत पालिका प्रशासन जे नियोजन करायला अपेक्षित होतं ते करू शकलेलं नाही. म्हणजे ज्या ठिकाणी जो पाणी समुद्राला जाणार आहे ते नाले पालिकेने साफ केले नाहीत. या सगळ्या गोंधळाच्या कारभाराकडे म्हणजे बारा लोक जी बुडून मेली त्याच्यावर कुठेही चर्चा झाली नाही. म्हणजे vasai virar महापालिका प्रशासनामुळे जी लोक बुडून मरतायत, जी लोक मरतायत याच्या लेखी काही काडीची किंमत नाही. म्हणजे कुणातरी मोठ्या माणसाच्या नातेवाईकाचा मृत्यू होईल तेव्हा पालिका प्रशासन जागे होईल का? म्हणजे पूरपरिस्थितीत जी लोक मृत्युमुखी पडली त्याकडे आपण कसं पाहता?
ह्यावरती मी बोलू इच्छितो की तरण तलावामध्ये झालेला दुर्दैवी मृत्यू, त्याचप्रमाणे परिवहन सेवेच्या ठेकेदाराच्या बसेस खाली झालेले नागरिकांचे मृत्यू हे अपघाती मृत्यू आहेत. पण पाऊस आणि पूर ही एक नैसर्गिक आपत्ती आहे. दोन हजार सतरा साली फार मोठा एकोणीस आणि वीस सप्टेंबर दोन हजार सतराला फार मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस आलेला. त्या पावसामुळे संपूर्ण वसईमध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली. त्या पूर परिस्थितीमध्ये माणिकपूर येथे जो तलाव आहे त्या तलावामध्ये रस्ता दिसला नसल्यामुळे, रस्त्यावरती पाणी साचल्यामुळे दोन तरुण स्कूटर घेऊन त्या तलावामध्ये गेले आणि ते मृत्युमुखी पडले. त्याचप्रमाणे निर्मळ नवाळे येथील गावामध्ये रस्त्याच्या बाजूला तलावामध्ये ते स्कूटर गेले आणि ते दोन जण बुडून मेले. म्हणजे पुरामुळे मृत्युमुखी पडल्यांची संख्या दोन हजार सतरा साली सात होती, सहा होती. आम्ही आमच्या पर्यावरण संवर्धन समितीच्या माध्यमातून लगेच आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो. आयुक्त साहेबांना सांगितलं की ही पूर परिस्थितीवरती मात करण्यासाठी आम्ही काहीतरी उपाययोजना सुचवल्या, कारण ह्या शहराचा मागच्या पंचवीस तीस वर्षात विकासाच्या नावाखाली जो काही बट्ट्याबोळ केलेला आहे, नियोजन शून्य असे जे इमारती बांधले गेलेले आहेत, अनधिकृत माती भराव केलेले आहेत, त्यामुळे नैसर्गिक पाण्याचा मार्ग वाहून जाण्याचा, पाणी वाहून जाण्याचा जो मार्ग आहे तो बंद करण्यात आलेला आहे आणि ह्याच्यामध्ये नव्याण्णव टक्के बिल्डर लॉबीचा हात आहे. आणि सत्ताधारी वसई बहु vasai virar शहरातली, वसई तालुक्यातले जे सत्ताधारी बहुजन विकास आघाडी पक्ष आहे, आम्ही तर सरळ सरळ आरोप करतो की तो फक्त बिल्डरांसाठीच आहे, तो बिल्डरांचाच पक्ष आहे. आजही तुम्ही पाहाल तर जे नगरसेवक आहेत त्यातले पन्नासपेक्षा जास्त टक्केवारी ही बिल्डरांचीच आहे, बिल्डर लोकच नगरसेवक झालेले आहेत आणि ते ह्या शहराचं नियोजन शून्य कारभार जो चालू आहे. दोन हजार सतरा साली सहा जण बुडले. आम्ही आयुक्तांना काही उपाययोजना सुचविल्या की एक्सपर्ट्सना तुम्ही कन्सल्ट करून पाण्याचे नैसर्गिक मार्ग हे तुम्ही मोकळे करा, ज्याच्यामुळे वसई विरारमध्ये पाणी साचणार नाही. त्याचप्रमाणे रस्त्यालगत जे तलाव आहेत त्या तलावांना सुरक्षा कठडे बांधा, ज्याच्यामुळे तलावामध्ये कोणी बुडून मरणार नाही. हे एवढं सगळं आम्ही सुचवलेलं. आम्ही सातत्याने वर्षभर महानगरपालिकेच्या पाठीमाग म्हणजे पाठपुरावा करत होतो. आपल्याला मी सांगू इच्छितो की सव्वीस जून दोन हजार अठरा रोजी आमची महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत तीन तासाची मॅरेथॉन बैठक झाली. त्या बैठकीमध्ये विषय ठरले की महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये ह्या नैसर्गिक नाले जे बुंजविले गेलेले आहेत, वसई विरारमध्ये नियोजन कसं करायला पाहिजे, त्यासाठी जनरल सभेमध्ये, आमसभेमध्ये एक ठराव पास करून एक तज्ज्ञांची समिती नेमण्याचं ठरलं. त्यानंतर आमचं दुर्दैव, वसईकरांचं दुर्दैव की नऊ, दहा, अकरा, बारा ह्या जुलैच्या चार दिवसामध्ये भयंकर असा पूर वसई विरारमध्ये आला. पुन्हा सहा सात जण बुडून मेली, पुन्हा सहा जण बुडली. आम्ही सुचविल्याप्रमाणे कुठलीही कारवाई झाली नव्हती. मग कुठेतरी जाग आल्यासारखा विषय दाखवला. प्रत्येक प्रभाग समितीमध्ये अनधिकृत अशा जनसुनावण्या घेतल्या, अनधिकृत, कारण जनसुनावणीमध्ये प्रशासकीय अधिकारी हेच स्टेजवरती बसतात, तर सत्ताधाऱ्यांना असं वाटतं की महानगरपालिका यांच्या खिशातच आहे, त्यांचे सभापती तिकडे जनसुनावणी घेण्यासाठी बसले. म्हणजे जे बिल्डर आहेत, ज्यांनी खरोखर वसई विरारची वाट लावली, ते सुनावणी घ्यायला बसलेले. आम्ही त्याबद्दल लगेच कलेक्टरांकडे आक्षेप घेतलेला आहे. कलेक्टरांनी त्वरित जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समिती बनवली आणि आम्हाला पर्यावरण संवर्धन समितीला अधिकृतरित्या त्या समितीमध्ये घेतलेलं आहे. परंतु हे सगळं असताना निरी आणि I I टीच्या तज्ज्ञांना घेऊन एक वसई विरारचं प्लॅनिंग आणि स्टडी करण्यासंदर्भात एक विषय झाला, ज्याच्यावरती आमच्या माहितीनुसार आतापर्यंत बारा कोटी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. मागील दोन ते तीन महिन्यापासून आम्ही सातत्याने महानगरपालिकेकडे पाठपुरावा करतोय की I I T आणि निरीचा रिपोर्ट आम्हाला जरा दाखवा.
जे पैसे खर्च झालेत त्याचं इम्प्लिमेंटेशन काय?
कारण हो नाही, पण आम्ही त्या रिपोर्टसाठी मागणी करतोय, अजूनपर्यंत रिपोर्ट आम्हाला अवेलेबल करून दिलाच नाहीये. म्हणजे रिपोर्ट नक्की तयार झालेला आहे का? जर तयार झाला असेल तर या बहुजन विकास आघाडीच्या सत्ताधाऱ्यांना काय त्या रिपोर्टमुळे त्रास होणार आहे का? अशा शंका आहेत. म्हणजे त्या रिपोर्टमुळे त्यांना त्रास होणार असेल तर त्यांनी रिपोर्ट दाबून ठेवलेला आहे का? तो ज कसं असते, आज प्रत्येक प्रशासनाची म्हणजे आपलं सरकार पोर्टल आहे, आज डिजिटल इंडिया झालेला आहे, तर आपल्या सूचना, आपल्या काहीतरी अडचणी आहेत त्या आपण इंटरनेटवरती म्हणजे वेबसाईटवरती टाकू शकतो. महानगरपालिका जे उपक्रम राबवते ते आम्हाला वेबसाईटच्या माध्यमातून कळायला पाहिजे. तर निरी आणि I I टीवरती बारा कोटी रुपये खर्च केलेला आहे, पण त्याचा रिपोर्ट अजून जनतेसमोर आलाच नाहीये.
आता आपण पालिका प्रशासनाच्या कामकाजाचे एक अभ्यासक आहात, पालिका प्रशासनाशी आपला सततचा संपर्क आहे. परिवहन बस खाली वीस लोक मरणं, तरण तलावामध्ये आठ वर्षाच्या मुलाचा मृत्यू होणं, नैसर्गिक आपत्तीमध्ये साधारण बारा लोक मरणं, या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर, काही सामान्य माणसं मेल्यानंतर सत्ताधारी पक्ष असेल, पालिका प्रशासन असेल, या बाबतीत आपली भूमिका मांडत नाही, याकडे आपण कसं पाहता? असं
बघा, सातत्याने आम्ही सुनियोजित शहराची बांधणी व्हायला पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही विरोधक आहोत म्हणजे कसे आहोत? आम्ही योग्य ती मागणी करतोय की शहराचं नियोजन व्हायला पाहिजे, परंतु महानगरपालिकेमध्ये सत्ताधारी जे आहेत त्यांच्याकडे पाशवी असं त्यांच्याकडे संख्याबळ आहे. एकशे पंधरामध्ये एकशे पाच का सहा नगरसेवक हे बहुजन विकास आघाडीचे आहेत, परंतु या नगरसेवकांचं प्रशासनावरती कुठल्याही प्रकारे म्हणतात ना की वचक नाही आहे. आज एवढं त्यांच्याकडे संख्याबळ असून सुद्धा प्रशासकीय अधिकारी त्यांना जराही घाबरत नाहीत, जराही प्रशासकीय अधिकारी त्यांचं ऐकत नाहीत. किंबहुना असं वाटतंय की हे नगर नगरसेवक हे महानगरपालिकेत नोकरीलाच आहेत, ते महानगरपालिकेची बाजू घेतल्यासारखे बोलतात. कारण मागे ज्यावेळी आम्ही परिवहन सेवेच्या संदर्भात, ठेकेदाराच्या संदर्भात, ठेकेदारावरती गुन्हे दाखल करा, ठेका रद्द करा म्हणून मागणी केली, त्यावेळी परिवहन सेवेच्या सभापतींनी ठेकेदाराची बाजू घेतली. म्हणजे ठेकेदाराकडे परिवहन सभापती कामाला आहे का काय? आम्हाला अशी शंका यायला लागली. सभापतींनी, महापौरांनी, नगरसेवकांनी, आमदारांनी जनतेची बाजू घेतली पाहिजे. प्रशासन योग्य काम करते की नाही त्याच्यावरती त्यांनी वॉचमॅन सारखं लक्ष दिलं पाहिजे.
एकूण परिस्थितीत vasai virar महापालिकेतील सत्ताधारी पक्ष vasai virar महापालिकेच्या गोंधळाच्या कारभारावर अंकुश ठेवण्यात कमी पडतोय. vasai virar महापालिका प्रशासनातील भ्रष्टाचार या विषयावर सत्ताधारी पक्ष आपली भूमिका स्पष्टपणे मांडत नाही, याबाबत सामान्य माणसाला फारसं स्वारस्य नाही. परंतु आज vasai virar महापालिका प्रशासनाच्या सामाजिक उपक्रमांबद्दल गोंधळाची परिस्थिती आहे आणि vasai virar महापालिकेतील सत्ताधारी पक्ष सामान्य माणसाचा जीव vasai virar महापालिकेच्या परिवहन सेवेखाली जात असेल, तरण तलावामध्ये जात असेल, या बाबतीत vasai virar महापालिका प्रशासन उघडपणे बोलायला तयार नाही. vasai virar महापालिकेतील सत्ताधारी पक्ष बोलायला तयार नाही. भूमिपुत्रांचे नेते समीर वर्तक यांनी याबाबत आपली भूमिका मांडली. वर्तक साहेब, आपण समर्थन लाईव्ह मध्ये आलात, आपली भूमिका मांडलात, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.